नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे try this by Priti भक्ती आणि मोटिवेशन चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल भक्तीचा शांत स्पर्श आणि जीवनाला प्रेरणा देणाऱ्या कथा, विचार आणि मोटिवेशन. तर चला सुरू करूया एक नवा प्रवास श्रद्धेचा आणि यशाकडे वाटचालीचा. आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन आला आहे, कारण सूर्योदय हा नेहमी आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक दिवस नवीन सुरुवात करायची असते. ते म्हणजे कशी, तुम्हाला उदाहरण देऊन सांगते. एका शेतकऱ्याने रोज सकाळी आपल्या शेतात पाणी घालायचं ठरवलं. काही दिवस काहीच फरक दिसला नाही, पण दहा दिवसांनी मात्र बीज फुटलं आणि हिरवळ दिसू लागली. आपल्या जीवनातही तसंच आहे. प्रयत्न करत राहिले पाहिजे. प्रयत्न करत राहा, करत राहा, परिणाम हळूहळू दिसतातच. जगातली कुठलीही मोठी गोष्ट एका दिवसात घडत नाही. नियमितपणा, संयम आणि विश्वास ठेवला की नक्की यश मिळते. आणि हो मित्रांनो, आज मी तुम्हाला एक होमवर्कसुद्धा देणार आहे की आपला दिवस, आजचा दिवस सुरू करताना फक्त पाच मिनटं स्वतः स्वतःसाठी काढा आणि स्वतःला विचारा, मी आज काय नवीन करू शकतो माझ्यासाठी, फक्त स्वतःसाठी. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची छोटीशी गोष्ट? पुन्हा अशाच एका नवीन गोष्टसह आपण मिळू, भेटू. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्समध्ये तुमचे विचारसुद्धा कळवा. तोपर्यंत धन्यवाद.